भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांना आज सर्व देश भारतीय संविधानाचे जनक म्हणून ओळखतो. त्यांनी भारतीय संविधान बनवणाऱ्या समितीचे अध्यक्षपद भूषवून फार मोलाची कामगिरी केली. दलितांच्या उद्धारासाठी प्रचंड लढा दिला. त्यांच्या काळात ते सर्व नेत्यांमध्ये सर्वात जास्त शिकलेले, उच्च विद्याभूषित, परदेशी विद्यापीठातून डॉक्टरेट मिळवलेले दुर्मिळ राजकारणी होते. पण त्यांच्या उच्च शिक्षणाचा मार्ग मुळीच सोपा नव्हता. ते महार जातीत जन्मले होते. त्या काळात अस्पृश्यता अत्यंत हानिकारक पद्धतीने पाळली जायची. अस्पृश्य लोकांना अनेक शतके शिकवण्याची परवानगीच नव्हती. आंबेडकरांच्या काळी त्यांना शाळेत प्रवेश तर मिळाला, पण अत्यंत अपमानकारक परिस्थितीत शिकावे लागले. त्यांना शाळेत कोणी शिवत नसे. वर्गात त्यांना कोपऱ्यात बसावे लागे. अगदी शाळेच्या फरशीलाही त्यांचा स्पर्श नको म्हणून त्यांना आपल्या घरातून एक चटई आणून त्यावर बसावे लागायचे आणि ती चटई नंतर पुन्हा घरी घेऊन जावी लागायची. बाबासाहेब आंबेडकरांना तहान लागली तर त्यांना स्वतःच्या हाताने पाणीसुद्धा पिता येत नसे. शाळेचा चपराशी घेऊन त्यांच्या उंजळीत उंचावरून स्पर्श न करता पाणी ओतायचा आणि मग ते पाणी प्यायचे. जर तो चपराशी जागेवर नसेल तर त्यांना तहानलेले राहावे लागायचे. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या एका शिक्षकांचे मात्र लाडके होते. त्यांचे नाव कृष्णाजी केशव आंबेडकर. डॉक्टर आंबेडकरांच्या वडिलांचे आडनाव सकपाळ होते, पण त्यांनी आपल्या मुलाचे नाव शाळेत नोंदवताना आडनाव आंबडवेकर असे आपल्या आंबडवे गावाच्या नावावरून लिहिले होते. हे आंबेडकर गुरुजींचे त्यांच्या शिष्यावर विशेष प्रेम होते. त्यांनीच बाबासाहेबांचे आडनाव बदलून आपल्यासारखे करून घेतले आणि या शिष्यानेही त्यांचे आडनाव अजरामर करून त्यांना गुरुदक्षिणा दिली. पुढे ते साताऱ्याहून मुंबईला राहायला गेले तेव्हा तिथेही त्यांना अस्पृश्यतेमुळे अडचणी आल्या. त्यांना तिथल्या शिक्षकांनी संस्कृत शिकवायला नकार दिला. त्यांना मनाविरुद्ध फारसी शिकावी लागली. पण पुढे मात्र त्यांनी संस्कृत शिकून सर्व ग्रंथांचा अभ्यास केला. त्यांना पुस्तके वाचण्याची अतिशय आवड होती. ते भरपूर पुस्तके आणत असत. लहानपणी त्यांच्या वडिलांकडे पुस्तके आणण्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांना बऱ्याचदा उसनवारी करून खूप प्रयत्न करून पुस्तके आणावी लागायची. गोरगरिबीमुळे त्यांच्या भावाने बाबासाहेबांचे शिक्षण चालू राहावे म्हणून स्वतःचे शिक्षण सोडले. बाबासाहेबांनी त्यांचा त्याग वाया जाऊ दिला नाही. ते रस्त्यावरच्या दिव्याखाली बसून अभ्यास करायचे. त्यांची शिक्षणाची जिद्द आणि मेहनत यामुळे त्यांना शिष्यवृत्ती मिळाल्या. परदेशात जाऊन ते कायदे, अर्थशास्त्र यांचा अभ्यास करून आले. बॅरिस्टर ही मानाची पदवी मिळवली. तसेच अर्थशास्त्रात दोन विद्यापीठातून डॉक्टरेट मिळवली. परदेशातून येताना ते हजारो पुस्तके घेऊन येत. असे करता करता मुंबईच्या त्यांच्या खाजगी ग्रंथालयात जवळपास 50,000 पुस्तके जमली होती. ज्यांच्या समाजाला शिकवणे अवघड होते, अशा समाजातला एक मुलगा कुठल्याही अपमानाला, अडचणीला न जुमानता इतकं ज्ञान मिळवतो, हे किती कौतुकास्पद आहे. आजकाल एखाद्या परीक्षेत नापास झाल्यामुळे किंवा पास होऊनही मनासारख्या कॉलेजात नंबर न लागल्यामुळे, नोकरी गेल्यामुळे लहान मुले ते मोठी माणसं आपला जीव देऊन टाकतात. आई बाबा काय म्हणतील, लोक काय म्हणतील हा अपमान त्यांना सहन होत नाही किंवा स्वतःची निराशा सहन होत नाही. अशा लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उदाहरण डोळ्यासमोर आणावे. त्यांनी जे अपमान, अडचणी, प्रतिकूलता सहन केली आणि तरी न हारता पुढे जात राहिले, तेवढी प्रतिकूलता आजकाल नक्कीच नसते. त्यांच्या जिद्दीपासून प्रेरणा घेऊन तशाच जिद्दीने आपणही आपापल्या आयुष्यात पुढे जात राहावे.